जाऊया आता मार्केटमध्ये मासे घेण्यासाठी. आहे बघा, समोरच मार्केट आहे. कालवट म्हणजे पापलेट घेऊया. मागे सुरमई ते अवाच्या सव्वा भाव आहे. आपली दाताल कट झालेले आहे. आता लहान पापलेट घेतले आहेत, ते कटिंग करायला लावलेले आहे. जाणार होते आम्ही बीचवर पार्टीसाठी, पण पावसाने पूर्ण प्रोग्रॅमची वाट लावून टाकली. आता घरीच पापलेट फ्राय आणि दाताल फ्राय इथेच करायला लावले. ची बीच पार्टी Cancel झालेली आहे आणि आता आम्ही आमच्या टेरेसवर आलेलो आहेत पार्टी करण्यासाठी. किनाऱ्यावर नाही गेलो, पण इथून किनारा एकदम जवळच आमच्या घराच्या वरून. हा बघा. नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रसाद मेहर आणि तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज संडे आहे, तर संडे निमित्त आज आम्ही मित्रपरिवार पार्टी करण्यासाठी जाणार आहोत बीचला. सो त्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या अर्नाळ नाक्यावर मासली घेण्यासाठी. सो जतीन भाऊ आपला तिथे वाट बघत आहे. चला आता त्याला भेटूया लगेच. जतीन भाऊने आपली बुलेट चालू केलेली आहे. तुम्ही मोआना पिक्चर बघ पाहिलाच असेल, त्याच्यातलं मावी हे कॅरेक्टर बघा, सेम मावी मावी. चला आता आम्ही जातो मच्छी घ्यायला आमच्या नाक्यावर. सो आता आमच्या अर्नाळ नाक्यावर आम्ही पोहोचलेलो आहोत. तर जाऊया आता मार्केटमध्ये मासे घेण्यासाठी. आहे बघा, समोरच मार्केट आहे. ट्रॉफिक झालेलं आहे म्हणून थोडं इथे थांबतोय आणि जाऊया तिथे. बघूया आता दाताला आणि थोडं कालवट घेऊया, बागडे नाही मिळत. आता दाताळ्यांचा भाव केलेला आहे, बघूया घेऊया आणि इथेच कटिंग करायला देऊया. सो थोडा लेट झालो आम्ही, होलसेलमध्ये मच्छी घ्यायला भेटली नाही. चार दाताळ घेतले, आता हे कालवट म्हणजे पापलेट घेऊया, कारण ही मोठी तर भरपूर महाग आहे. सुरमई ते अवाच्या सव्वा भाव आहे. मावशी जाऊन आपण घेतलेले आहेत पापलेट्स आणि दाताळ, आणि आता दाताला आपण कट करून घेऊया. चलो, दाताळ आणि पापलेट कट करायला आलेलो आहोत. हे आमचं अर्नाळा मार्केट आणि मार्केटमध्ये मच्छी मिळून जाईल बऱ्यापैकी स्वस्त आणि कटिंगही करून मिळून जाईल. ते कटिंगचे पैसे घेतात पण लिमिटेड पैसे असतात. हा आपली दाताल कट झालेले आहे. आता लहान पापलेट घेतले आहेत, ते कटिंग करायला लावलेले आहे. चिकन घेऊया ना. मच्छी घेऊन घरी जात आहोत आम्ही आणि पुढे जाऊन चिकनही घ्यायचं आहे. बघू आता किती चिकन घ्यायचं आहे. आता दोन ते तीन किलो चिकन घेऊया.
टाईमही भरपूर झालेला आहे, ऑलमोस्ट बारा वाजलेले आहेत. चिकन घ्यायला आलेलो आहोत. तीन किलो चिकन घेतलेलं आहे. आता हे घेऊन बनणार कधी, भरपूर वेळ होणार आहे असं वाटते. बघू, कुक आपले आहेत जतीन भाऊ, जतीन भाऊ बनवतील ते खरं. जाणार होते आम्ही बीचवर पार्टीसाठी, पण पावसाने पूर्ण प्रोग्रॅमची वाट लावून टाकली. तर आता आम्ही जात आहोत आमच्या घरी टेरेसवर. बघा, चलो आता बीचवर तर जायला प्या पार्टी करायला नाही मिळणार, पण आता आपल्या घरी टेरेसवरनं एन्जॉय करूया. चलो. आणि आमचा मंदार भाऊ बघा, नुकता आलाय तो. काय कामं बिमं काय करायचं नाही, येऊन मोठ्या मोठ्या वार्ता शिकवायच्या. मावे आपल्या घरी, घरी वरती टेरेसवर. <laughs> तो बीच पार्टी Cancel झाली. आता घरीच पापलेट फ्राय आणि दाताल फ्राय इथेच करायला लावले. बाकीचे मंडळी वर बसलेले आहेत, तर आता फ्राय करतो आणि घेऊन जातो वर. ची बीच पार्टी Cancel झालेली आहे आणि आता आम्ही आमच्या टेरेसवर आलेलो आहेत पार्टी करण्यासाठी. बघा, रेडी पापलेट आणि कर्ली फ्राय. बाकीची मच्छी अजून फ्राय होते आणि आपली जतीन भाऊ लवकरच आपल्याला ग्रीन चिकन घेऊन येत आहेत. भरपूर टाईम झालेला, कधी येईल काय माहिती, चिडलेला आहे भाऊ. हे चला सुरुवात करा. सो आता हा व्ह्यू बघा, किनाऱ्यावर नाही गेलो पण इथून किनारा एकदम जवळच आमच्या घराच्या वरून. हा बघा.
ते असं लॉकेट पकड, हे नको पकडू.